नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदर तालुक्यात आघाडीमध्ये वादाची ठिणगी. संभाजी_झेंडे यांना आमदार संजय जगताप यांचे प्रत्युत्तर. तर संभाजी_झेंडे यांनी केली होती आमदार संजय जगताप यांच्यावर टीका. पुरंदर तालुक्यातील महाविकास आघाडीमध्ये आता वादाची ठिणगी पडल्याचं समोर येत आहे. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे संजय जगताप हे सध्या आमदार आहेत. आघाडीमध्ये ही जागा काँग्रेस पक्षाला सुटेल अशी शक्यता असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी सनदी अधिकारी संभाजी_झेंडे यांनी पुरंदरमधून विधानसभा निवडणूक लढण्याची पूर्ण तयारी केली. त्यामध्ये त्यांनी काल संजय जगताप यांच्यावर विविध चॅनलच्या माध्यमातून आरोप केले होते आणि यानंतर संजय जगताप यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संभाजी_झेंडे यांना प्रत्युत्तर दिले. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील महाविकास आघाडीमध्ये काही आलबेल नाही असं स्पष्ट दिसून येते. संभाजी_झेंडे यांची महत्त्वाकांक्षा पाहता आघाडीमधून तिकीट न मिळाल्यास अपक्ष उमेदवारी दाखल करण्याची देखील त्यांची तयारी असल्याचं झेंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जाते. त्यामुळे आता पुरंदरमध्ये आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचे चित्र निर्माण झाले. उद्या सासवड येथे आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये संभाजी_झेंडे यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद_पवार पक्षाचा मेळावा देखील आयोजित करण्यात आला आहे आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर पुरंदरमध्ये सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय.
नमस्कार. झेंडे साहेबांनी आज माझ्यावरती वेगवेगळ्या चॅनलवरती स्टेटमेंट देऊन दोन हजार नऊ त्याचप्रमाणे माझ्या पक्षीय शिस्तीबद्दल आणि पक्षाबद्दल असणाऱ्या निष्ठेबद्दल त्या ठिकाणी उल्लेख केला. त्याचबरोबर मविएमध्ये सुद्धा माझ्या योगदानाबद्दल उल्लेख केला. खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मला वाटतंय झेंडे साहेबांना माझ्या योगदानाबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल आज जर त्यांना निवडणूक लढवायची आहे तर त्यांनी आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये वयाच्या साठ वर्षापर्यंत आपण समाजासाठी काय केलं हे मांडलं पाहिजे. आपण निवडणूक लढवणार आहात तर आपण काय करणार आहात हे मांडलं पाहिजे. दुसऱ्यांच्या वरती बोट दाखवायच्या ऐवजी ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांवरती बोट दाखवता, चार बोटं तुमच्या स्वतःकडे असतात. मला हे सांगायचंय, आजही माझ्या पक्षनिष्ठेबद्दल आपल्याला बोलायचा अधिकार नाहीये. माझी पक्षनिष्ठा काय आहे, मी जन्मापासूनच काँग्रेसी आहे आणि इथून पुढच्या काळातही आयुष्यभर काँग्रेसी राहणार आहे. काँग्रेस बरोबर आणि पक्षाच्या एकनिष्ठतेबद्दल मला वाटतंय माझ्या पक्षामध्ये सुद्धा कोणी माझ्यावरती शंका घेणार नाही, मविएमध्ये पण कोणी शंका घेऊ शकणार नाही. एवढ्या प्रामाणिकपणे पक्ष म्हणूनच मी त्या ठिकाणी काम करत आलेलो आहे. दोन हजार नऊचं उदाहरण आपण त्या ठिकाणी लोकांना देत आहे, परंतु मला त्या ठिकाणचं सिच्युएशन दोन हजार नऊचं वेगळं होतं, दोन हजार एकोणीसचं वेगळं होतं.